नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याला तंतोतंत आकार कसे द्यायचे जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. तर अगदी पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला इथं मुंड्याला आकार कसा द्यायचा हे सांगणार आहे. म्हणजे तुमचा मुंड्याचा आकार आहे तो बिघडणार नाही, एकदम गोल आणि परफेक्ट असा येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अडतीस साईजला मुंड्याला आकार देऊन दाखवणार आहे. तुम्ही प्रत्येक साईजमध्ये याचप्रमाणे आकार द्यायचा आहे. छोटे छोटे पॉईंट मी सर्व सांगणार आहे, त्यामुळे अगदी तुम्ही लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत जरी कटिंग केलं तरीसुद्धा तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, तर मी साडेचौदा इंचावरती असं मार्किंग करून घेतलं आहे आणि एक लाईन ओढून घेते. साडेपाच इंच शोल्डर घ्यायचं. इथे मी अडतीस साईज बरोबर पहा लहान साईजमध्ये सुद्धा कुठे कसा बदल करायचा हे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. त्यामुळे तुम्हाला लहान साईजसुद्धा असेल किंवा मोठी साईज असेल कटिंग करताना प्रॉब्लेम नाही येणार. मुंडा घेणार आहे मी सहा इंच. सहा इंचावरती मी मुंडा घेऊन एक लाईन ओढलेली आहे. साडेपाच इंच शोल्डर घेतलंय, मुंडा घेतलेला आहे मी सहा. अडतीसचा चौथा भाग होतो साडेनऊ इंच. पहा इथं साडेनऊ इंचावरती मार्किंग करून याच्या पुढे मी दीड इंच मार्जिन घेतलंय. आता इथे जर तुम्हाला नवीन शिकत असाल दोन इंच मार्जिन म्हणजे जादा जर मार्जिन लागत असेल तर दोन इंच तुम्ही मार्जिन घेऊ शकता, तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही मार्जिन वाढवण्यामध्ये. इथं साडेनऊ मी घेतलंय. कमरेचा चौथा भाग करायचा नेहमी. पहा कमरेचा चौथा भाग करायला विसरायचं नाही. बत्तीसचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी नऊ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथं मी असं मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन असणार आहे. इथे पहा या पद्धतीने हा आपला बॅक पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. आता जेव्हा दहा इंच गळा असतो त्यावेळेस पहा इथून सव्वा इंचावरती आपल्याला पॉइंट घ्यायचा आहे पाठीमागील मुंड्यासाठी, फक्त सव्वा इंच. लक्षात घ्या, सर्व साईजमध्ये तुम्ही हा पॉइंट जो आहे कोपऱ्यातून घेतलेला सव्वा इंच घ्यायचा आहे. सर्व साईजमध्ये ही जी काही तुम्ही मुंड्याची उंची घेता पहा ती काय करायची आहे या पद्धतीने मध्य करायचा त्याचा. म्हणजे तुम्ही कितीही मुंडा घ्या, जर साडेसहा असेल तरीही त्याचा सेंटर करायचा, साडेपाच असेल तरीही त्याचा सेंटर करायचा. आकार देण्यासाठी मी जे छोटे छोटे पॉईंट सांगते त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या.
अडतीस साईज आहे म्हणून मी इथं हे एक इंच पॉईंट घेतला. हा किती पॉईंट घेतलाय मी? एक इंच. तर तुम्ही पहा हा पॉईंट जो आहे तीस आणि बत्तीसमध्ये इथे पहा आकार परफेक्ट येण्यासाठी मी तो तुम्हाला पॉईंट सांगत आहे, असं कोणीही तुम्हाला सांगत नाही. पहा आकार परफेक्ट येण्यासाठी हा जो पॉईंट मी एक इंचावरती घेतलाय तो घ्यायचा आहे अर्धा इंचावरती. कितीवरती? अर्धा. आणि हा सव्वा जो घेतलाय तो सर्व साईजमध्ये कंपल्सरी आहे. चौतीस आणि छत्तीसमध्ये हा जो पॉईंट मी घेतलाय तो घ्यायचा आहे पाऊण इंच. किती? पाऊण इंच. अडतीसमध्ये घ्यायचा आहे हा पॉईंट एक इंच. आणि चाळीस बेचाळीस याच्या पुढे तुम्ही हा पॉईंट घ्यायचा आहे सव्वा इंचावरती. हा पॉईंट का घ्यायचा आहे? फक्त आपला मुंड्याचा आकार जो आहे तो परफेक्ट यावा यासाठी. हा फिटिंगचा जो भाग आहे आपला इथं फिटिंग येणार आहे, इथे आपण अर्धा इंच डाऊन करायचं, सर्व साईजमध्ये अर्धा इंच डाऊन करायचं आहे. आता आकार कसा द्यायचा पहा, हा सेंटर केलाय, इथून आपण असं सरळ सरळ जवळपास पाऊण इंच यायचं, सरळ सरळ पाऊण इंच. डायरेक्ट इथून आकार द्यायचा नाही, नाहीतर घोळ येईल. मग पाऊण इंच घेतलं पहा इथून मी अंदाजे, आणि परत या पद्धतीने. सुरुवातीला जर तुम्हाला आकार जमत नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, डॉट डॉट करत आकार द्यायचे आहेत. पहा या पद्धतीने मी फक्त डॉट देत आलेले आहे आणि या पॉईंटवर आणून मिळवायचा. आणि हा जो पॉईंट आपण अर्धा इंच खाली घेतलाय त्यावर आणून असा मिळवायचा. तुम्ही इथं आकार पाहू शकता मुंड्याचा, इथे कसा आलाय, एकदम परफेक्ट असा हा मुंड्याचा आकार जो आहे तो आलेला आहे. तुम्हाला जर इथं वाटत असेल हा आकार आकार जो आहे आपला तो थोडासा अजून डाऊन करू, तर तुम्ही इथून पहा या पद्धतीने सुद्धा असा डाऊन करून हा आकार जो आहे तो असा घेऊ शकता. थोडा आपला आकार जो आहे तो इथे गोल आला पाहिजे, तरच पहा मुंडा एकदम परफेक्ट बसतो. तर इथे या पद्धतीने मी तुम्हाला मुंड्याला आकार द्यायला दाखवलेलो आहे. अगदी तंतोतंत पॉईंट मी तुम्हाला छोटे छोटे दिलेत, त्यामुळे तुमचा मुंड्याचा आकार जो आहे तो अजिबात बिघडणार नाही. पुढच्या मुंड्याला आकार कसा द्यायचा, आता हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पुढच्या मुंड्याला आकार तुम्ही कसा देणार, पाव इंच जे आहे इथं यायचं, हा सेंटर आहे पहा, इथून आतमध्ये मी फक्त पाव इंच आली.
आणि एक मी इथं तिरकी लाईन ओढून घेणार आहे. जास्त अर्धा इंच वगैरे आतमध्ये येऊ नका, फक्त पाव इंच या. जसं आपण इथे सेंटर केलेला आहे पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी, तसाच पुढच्या मुंड्याला सुद्धा आकार देण्यासाठी इथे सेंटर करायचा आहे. आणि पुढच्या मुंड्याला आकार फक्त पाऊण inch zero point seven five वरतीच आपल्याला पुढच्या मुंड्याचा आणि पाठीमागच्या मुंड्याचा सव्वा इंचावरती आकार द्यायचा आहे. मगाशी जसं सरळ आलो तसंच त्या पद्धतीने सरळ येऊन हा मुंड्याचा आकार फक्त इथं असा मिळवायचा. या ट्रिकमुळे ज्यांना मुंड्याचे आकार जमत नाहीत त्यांना सुद्धा एकदम परफेक्ट मुंड्याचे आकार जे आहेत ते जमणार आहेत. एकदा ही ट्रिक जी आहे ती तुम्ही नक्की वापरून पहा. तर आता तुम्हाला लहान साईज असो किंवा मोठी साईज असो, तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही मुंड्यामध्ये. इथे जसं सांगितलं पहा, मी अजून एकदा सांगते, सेंटर करायचा, पुढचा आणि पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी सेंटर करायचा. इथं जे मी अंतर एक इंच घेतलेलं आहे इथे ते अंतर मी इथं तुम्हाला किती साईजमध्ये किती घ्यायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. पाठीमागचा हा मुंडा आहे तो घ्यायचा सव्वा इंचावरती सर्व साईजमध्ये आणि पुढचा मुंडा पाऊण इंचावरती सर्व साईजमध्ये. आणि जे पॉइंट घेतलेले आहेत ते फक्त आपल्याला जोडायचे आहेत. या पद्धतीने इथे मी तुम्हाला मुंड्याला आकार द्यायला एकदम परफेक्ट असं शिकवलेलं आहे. सव्वा दोन इंचावरती मी गळ्याची रुंदी घेते. इथे तुम्ही साडेदहा इंचाचा सुद्धा गळा घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि ब्रॉड तुम्ही साडेतीन इंच केलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि इथे एक मी अशी तिरकी लाईन ओढून घेते. गळ्याला फक्त पहा इथले इथे असा आकार द्यायचा, खूप छान आणि ब्रॉड असा गळा आपला तयार होतो. हा झाला आपला बॅक पार्टचा गळा. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व साईजमध्ये मुंड्याला आकार द्या आणि तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट तयार करायला शिका. तर अजून काही तुम्हाला ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येत असतील तर मग तुम्ही मला कमेंटमध्ये विचारायचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.